नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, The Learning Lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता तिसरी परिसर अभ्यास 11वे प्रकरण आपली हवेची गरज स्वाध्याय उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 1 अ, काय करावे बरे? गर्दीच्या ठिकाणी श्वास घुसमटायला लागला आहे, काय कराल? उत्तर, गर्दीपासून दूर मोकळ्या मैदानावरती जावे. प्रश्न क्रमांक 2 आ, गाळलेले शब्द भरा. कंसामध्ये शब्द दिलेले आहेत गरज, हवा, श्वासोच्छवास. 1, रिकामी जागा चालू असल्याने झोपलेल्या माणसाच्या छातीवर खाली होते. उत्तर, श्वासोच्छवास चालू असल्याने झोपलेल्या माणसाची छाती वर खाली होत असते. 2, हवा आपल्या अवतीभोवती पसरली आहे. 3, माणसाप्रमाणे इतर सजीवांनाही हवेची गरज असते. अशा पद्धतीने ते रिकाम्या जागा व्यवस्थित लिहून दिलेल्या आहेत.
ई, खालील प्रश्नांची उत्तरे द्या. 1, फुगा फुगवताना फुग्यामध्ये तुम्ही काय भरता? उत्तर, फुगा फुगवताना फुग्यामध्ये आम्ही हवा भरतो. 2, आपल्याला हवेची गरज का असते? उत्तर, आपल्या शरीराची कामे व्यवस्थित चालायला हवे यासाठी आपल्याला हवेची गरज असते. 3, कुत्रा श्वसन करतो हे तुम्हाला कसे कळते? उत्तर, कुत्र्याची छाती वर खाली होताना दिसते, यावरून कुत्रा श्वसन करतो हे दिसते. 4, मांजराला हवेची गरज कशासाठी असते? मांजराला हवेची गरज श्वासोच्छवासासाठी असते. ई, पुढील प्रश्न पाहण्याअगोदर व्हिडिओला एक लाईक तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ई, चूक की बरोबर ते सांगा. 1, हवा आपल्याला दिसते. उत्तर आहे चूक. 2, मासे श्वास घेताना पाण्यात विरघळलेल्या हवेचा वापर करतात. बरोबर. अशा रीतीने विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय इथेच संपला. धन्यवाद.